तर इथे शंकरपाळीचा आवाज तर ऐकलाय, अगदी खणखणीत आवाज येत आहे. बिस्किटांपेक्षा इतक्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या झाल्या आहेत. एक शंकरपाळी मी तुम्हाला चुरून दाखवते बघा, अजिबात तेलकट नाही किंवा तेलात विरघळत सुद्धा नाही अशी शंकरपाळी आज बनवायची आहेत. तर इथे मी 8 कप मैदा घेतला आहे, त्याला 2 कप पिठी साखर, 1 कप दूध आणि 1 कप तूप असे प्रमाण घेतलं आहे. तर एका परातीमध्ये तूप घालून घेते आणि तूप छान हाताने फेटून घ्यायचं आहे. तर तूप फेटल्यानंतर त्यामध्ये घालणारे पिठी साखर आणि पिठी साखर घातल्यानंतर अगदी पांढरा शुभ्र रंग येईपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे. अगदी थोडंफार घट्ट कन्सिस्टन्सी होणार आहे आणि पूर्णपणे हाताने फेटून घ्यायचं आहे ह्याला. हे बघा अशा पद्धतीने. ते झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे दूध आणि दूध घातल्यानंतर सुद्धा छान फेटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तूप गरम करायची गरज नाही किंवा पाणीसुद्धा वापरायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आज शंकरपाळी आपण बघणार आहोत. तर इथे थोड्या थोड्या प्रमाणात मी मैदा घालून घेते. सगळाच मैदा एकदम घालायचा नाही आहे, कारण तूप एकजीव करून घेतो पिठाला, त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात इथे मैदा घालायचा आहे. तर इथे मी 8 कप मैदा घेतला आहे. ते इथे मला 7 कपच मैदा लागला आहे, थोडा मैदा मी तसाच ठेवलेला आहे. आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे एका परातीमध्ये पीठ मळायला जड जातं आहे, त्यामुळे मी थोडं मिश्रण एका परातीमध्ये घेतलं आणि ह्या परातीमध्ये छान पद्धतीने त्याचं गोळा तयार करून घेते, पीठ मळून घेते. तर आज 2 ट्रिकने मी तुम्हाला शंकरपाळी कशी कट करायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर हे बघा पीठ छान मळून झालेलं आहे आणि ते सुद्धा पीठ असंच मळून घेते. तर इथे पीठ छान मळून झालेलं आहे, एक गोळा घेते आणि बाकीचे तसेच झाकून ठेवते. तर इथे अजिबात त्याला तेल वगैरे लावण्याची काही गरज नाही आहे. अशा प्रकारे शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. तर 1 इंचाची साईज ठेवायची, अगदीच पातळ अशी शंकरपाळी करायची नाही आहे. आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडी जाडच अशी ठेवायची आहे. तर इथे मी चाकूच्या पद्धतीने शंकरपाळी कट करून घेते. इथे करंजीचा जो चमच असतो त्याने सुद्धा तुम्ही कट करू शकता. इथे चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि दुसरी एक ट्रिक दाखवणार आहे, ती अगदी सोपी आहे. अगदी एका सेकंदात भरपूर अशा शंकरपाळ्या कट करता येतील. तर ती सुद्धा ती ट्रिक मी तुम्हाला आता दाखवते. तर पुन्हा एक गोळा घेतला आणि अशी हीच शंकरपाळी लाटून घेतली. आणि हे बघा अशा पद्धतीचा माझ्याकडे लाटणं आहे जे एकदाच फिरवल्यावर भरपूर अशा शंकरपाळ्या तयार होतात. तर आहे ना सोपी ट्रिक. तर मार्केटमध्ये असे भरपूर साचे आहेत, तुम्हीसुद्धा ते यूज करू शकता. आणि शंकरपाळी तयार झाली आहे. पटकन असं तेलामध्ये घालून शंकरपाळी तळून घ्यायची. अगदी मीडियम गॅस ठेवायचा आहे, फास्ट गॅसवर करायचं नाही आहे. तर छान शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. कशा वाटल्या कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.